नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे काही टू व्हीलर second hand विक्रीसाठी उपलब्ध आहेत, आपण समोर पाहू शकता. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण चांगला प्रतिसाद दिला, ह्याही व्हिडिओमध्ये आपण नवीन स्टॉक आणलेला आहे. गाड्या अतिशय उत्कृष्ट आहे. ह्या टू व्हीलरचे तुम्हाला RC बुकची झेरॉक्स आणि बँकची NOC मिळेल. गाड्या अतिशय उत्कृष्ट आहेत, सर्व गाड्या चालू कंडिशनमध्ये आहेत, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व टू व्हीलरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत TVS Jupiter या गाडीपासून. आपण गाडीसमोर पाहू शकता, ही गाडी ऑक्टोबर 2022ची आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता, एकदम चालू कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला दोन्ही मिरर आहेत. TVS Jupiter गाडीचा नंबर पाहू शकता आपण, MH 14 KL 2191. Number प्लेटसुद्धा लेटेस्ट आहे, तुम्हाला नवीन नंबर प्लेट बनवायची गरज नाही. तर TVS Jupiter ही गाडी ऑक्टोबर 2022ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता TVS sport. ही गाडी ऑगस्ट 2024ची आहे. अतिशय कमी वापर झालेली गाडी आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता, खूप कमी वापर केलेली गाडी आहे. इंजिनही पाहून घ्या, इंजिनचे ऑइल कुठेही लीक नाही. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. ह्याही गाडीचा नंबर पाहू शकता आपण, MH 14 LT 4916. ह्याही गाडीची नंबर प्लेट लेटेस्टमधली आहे. तुम्हाला पण ह्या गाडीची नंबर प्लेट चेंज करायची गरज नाही. कुठल्याही प्रकारचा डॅमेज नाही गाडीला. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे.
तर TVS sport ही गाडी 8व्या महिन्यातली 2024ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 45,000 रुपये. किंमत आहे 45,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता TVS sport. ही गाडी एप्रिल महिन्यातली 2024ची आहे. ह्याही गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. इंजिनही पाहून घ्या, कुठेही कसल्या प्रकारचं ऑइल लिकेज नाही. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. डॅशबोर्ड पाहू शकता आपण. मागील साईड पाहून घ्या कसं आहे ते. आपण गाडीचा नंबर पाहू शकता, MH 12 WQ 3438. ह्याही गाडीची नंबर प्लेट लेटेस्टमधली आहे. तर TVS sport ही गाडी एप्रिल महिन्यातली 2024ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 45,000 रुपये. ह्याही गाडीची किंमत आहे 45,000 रुपये. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण पुढील गाडी पाहू शकता, स्प्लेंडर प्लस हिरो या कंपनीची गाडी आहे. हे मॉडेल 2022चे आहे. आपण गाडी पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. डॅशबोर्ड ही पाहून घ्या, तसंच मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडीचा नंबर MH 13 DX 1988 आहे. चालू कंडिशनमध्ये गाडी आहे ही. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर स्प्लेंडर प्लस हिरो या कंपनीची गाडी आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 50,000 रुपये. किंमत आहे 50,000 रुपये. आता आपण जेवढ्याही टू व्हीलर पाहिल्या, ह्या सर्व टू व्हीलर प्रगती ट्रॅक्टर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या टू व्हीलरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या टू व्हीलरची तुम्हाला RC book xerox व बँक NOC भेटेल. तसेच येथे ह्या गाड्यांच्या बदल्यात दुसरी गाडी एक्सचेंज करायची असेल तीही सोय इथं उपलब्ध आहेत. अशीच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.